सुजात आंबेडकर यांची वरवट बकाल येथे भव्य जाहीर निर्धार सभा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जिंकण्याचा केला निर्धार. बुलढाण्याच्या संग्रामपूर तालुक्यातील वरवट बकाल येथे वंचित बहुजन आघाडीने मंगळवारी वरवट बकाल येथील जेतवन बुद्धविहार संकुलात भव्य जाहीर निर्धार सभा वंचित बहुजन आघाडीचे युवा नेते सुजात आंबेडकर यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडली. या कार्यक्रमात हजारो नागरिक आणि कार्यकर्ते उपस्थित होते. होऊ घातलेल्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीने सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका जिंकण्याचा निर्धार केला असून आगामी सत्ता स्वाभिमानाने काबीज करण्याचे ठरवले आहे. सुजात आंबेडकरांनी यावेळी निवडणुका जिंकण्याचा निर्धार या सभेतून केला. सुजात आंबेडकरांनी भाजप आणि काँग्रेसवरही हल्लाबोल केला. दिल्लीतील स्फोट प्रकरणांच्या तपासावर गंभीर प्रश्नचिन्ह केले. या स्फोटामागे कोणीतरी नक्कीच आहे आणि हे प्रकरण अंतर्गत आहे की बाह्य याची सखोल चौकशी व्हावी. या प्रकरणी बाबतीत गृहमंत्री अमित शहा यांनी अद्याप काही उघड केलेले नाही, असाही आरोप त्यांनी केला आहे. ओबीसी आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी वंचित समूहांना प्रतिनिधित्व देऊन सत्तेत पोहोचवण्यासाठी एक संधी वंचित बहुजन आघाडीला द्यावी आणि आपले प्रश्न सत्तेत पोहोचून स्वतः वंचित समाजांनी सोडवावे, या संदर्भात युवा नेते सुजात आंबेडकर यांनी मार्गदर्शन केले. यावेळी संग्रामपूर व बुलढाणा जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते आणि मोठ्या संख्येने महिला आणि नागरिक उपस्थित होते. दयालसिंग चव्हाण, संग्रामपूर, बुलढाणा.